नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. खूप खूप जणांचं SS Jyotish कट्टावर खूप सारं प्रेम आहे, पण मी तुम्हाला कमी पडत आहे दर आठवड्याचा भविष्याचा विश व्हिडिओ टाकायला किंवा भविष्यासंदर्भातल्या कोणत्याही गोष्टी सांगण्यासाठी मी तुम्हाला कमी पडत आहे, त्यासाठी खूप खूप सॉरी. मी खूप प्रयत्न करत असते की तो व्हिडिओ रविवारी किंवा शनिवारी व्हावा, पण काही ना काही अडचणी येतात आणि तो व्हिडिओ होत नाही. पण मी खरोखर प्रयत्न करेल, मला जेवढं शक्य आहे तेवढा तुमच्यापर्यंत आठवड्याचा भविष्याचा विषय व्हिडिओ पोचवणे. तर चला आज आपण वेगळा व्हिडिओ बघूया. शनी आणि बुध यांची चाल आता बदलणार आहे. तब्बल पाचशे वर्षानंतर शनिदेवांची मोठी चाल या तीन राशींना कुबेराचा किंवा लक्ष्मीचा खजाना उघडणार आहे, असे ग्रहतारे आता तयार होत आहेत. तीन राशींचं नशीब अचानक चमकू शकतं. अचानक तुम्हा लोकांना, या तीन राशीच्या लोकांना खूप सारा पैसा मिळू शकतो. नोकरी नसेल तर नोकरी मिळू शकते. परदेशात जाऊन काही करायचं असेल तर ते सुद्धा योग तुम्हाला इथं बनू शकतात. तर कोण आहेत या भाग्यवंत राशी आणि काय? तर आपण शनिदेवाला ज्योतिषशास्त्रामध्ये कायमच न्यायाधीश मानत असतो किंवा कर्म फलदाता हा मानत असतो, दंडाधिकारी असं आपण त्यांना मानत असतो. तर बुधग्रहाला आपण व्यवसाय किंवा बुद्धीचा दाता असं मानत असतो. तर बुध आणि शनी या दोघांची मैत्री आहे, हे मैत्रीपूर्ण ग्रह आहेत दोघं पण, आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी या दोघांवर अवलंबून असतात आपल्या आयुष्यामध्ये. तर नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी बुध वक्री होणार आहेत आणि शनी आहेत तेच थेट राहणार आहेत. तर यांची ही उलटी जी चाल आहे, बुध या ग्रहाची जी उलटी चाल आहे ती या तीन राशींवर खूपच चांगल्या प्रकारे परिणाम, बारा राशींवर त्याचा परिणाम होणार आहे. पण त्यातल्या त्यात भाग्यवंत राशी कोणत्या आहेत तर त्या आपण बघूया. त्यामुळं या तीन राशींचं नशीब चमकू शकतं, तीन राशींसाठी कुबेराचा खजाना उघडू शकतो, आर्थिक लाभ होऊ शकतो. आणि यावेळी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, या तीन राशींच्या जवळ नितिका एंजल किंवा आपला लक्ष्मी कॉईन या दोन्हीपैकी एक कॉईन तुमच्या जवळ असणं हे अतिशय गरजेचं आहे. किंवा मग तुम्हाला लक्झरी लाईफचा हिरवा क्रिस्टल, पाचशे वीसचा बुधासाठीचा क्रिस्टल, या काही गोष्टी तुमच्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे या तीन राशींसाठी. तेव्हा जे ग्रह सितारे शनी आणि बुध ही तर त्यांची मैत्री आहे, तिथं ते सगळं देऊ शकतात तुम्हाला. तर त्यावेळी काही गोष्टी आपल्या जवळ पाहिजे आहेत किंवा काही नियम आपल्याला पुढे पाळायचे आहेत, त्या गोष्टी जरूर जवळ ठेवा किंवा मी काही पुढे सांगत आहे त्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. काय होणार आहे आणि कोणत्या राशींना या सगळ्या ही सगळी प्रगती, बेरोजगारी या गोष्टी तुमच्या कमी होणार आहेत हे आपण पाहूया. त्याआधी मी त्या राशींच्या आधी तुम्हाला मी छोटे छोटे उपाय सांगते की जे आपल्याला बुध आणि शनीसाठी करायचे आहेत. तर शनी कर्मदाता आहे, कर्म चांगली करायची आहे, दान धर्म करायचा आहे. ज्या राशींना तीन राशी सांगते त्या पण आणि साडेसाती ज्या राशी आहेत त्या सुद्धा, त्यांना सुद्धा या गोष्टी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. शनीसाठी शनीचं दान करा, शनीचे जप करा, हनुमान चालीसा ती पण चांदीची आहे आपल्याकडं ती घ्या, म्हणजे शुक्र शनी बुध सगळेच तिथं मजबूत होणार आहेत. आणि हनुमान चालीसा घरात आल्यावर मंगळाचं स्थान स्थान आहे ते मंगळ सुद्धा, सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे होणार आहेत या सगळ्या राशींच्या लोकांच्या. पण बुधग्रहासाठी आपल्याला काय करायचं आहे की तुम्हाला या तीन राशींसाठी किंवा बारा राशींसाठी जे बुधाचं वक्री चाल आहे ती व्यवस्थितपणे त्याचा फायदा आपल्याला घेण्यासाठी आपल्याकडं एकतर लक्झरी लाईफ क्रिस्टल हवा, नाहीतर पाचशे वीसचा राजा हवा, नाही तर आत्ता तर खरं तर नीतिका आणि लक्ष्मी आकर्षक क्रिस्टल हे तरी आपल्या जर असतील तर आणखीन पॉवर, तुम्ही साधे उपाय घरात केले तरीही पॉवरच मिळणार आहे आणि ह्यानं एक्स्ट्रा पॉवर मिळणार आहे. मग कसा डोस तुम्हाला घ्यायचा आणि कसं स्वतःचं चांगलं करून घ्यायचं हे तुम्ही पाहू शकता. आता बुधग्रहाला तुम्हाला सगळ्यात मोठं काय करायचं आहे की तुम्हाला बुध बुधग्रहासाठी दानधर्म करायचे आहेत. ते म्हणजे काय की किन्नर लोकांना जर तुम्हाला हिरवं काही देता आलं तर द्या. स्वतः जास्तीत जास्त हिरवं परिधान करा पूर्ण नोव्हेंबर महिना, ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर महिन्यापर्यंत जेवढ्या वेळा बुधवारचं जास्त हिरवं तुम्हाला परिधान करता येईल ते करा. मुगाची डाळ ही मुग अख्खे हिरवे मूग हे दान करा. हिरवी वस्त्र दान करा. गणपती बाप्पाला रोज हिरव्या दुर्वा वहा. शनिवारच्या दिवशी मारुतीरायांना हिरव्या पानांच्या म्हणजे हिरव्या रुईच्या पानावर जय श्री राम लिहून त्यांना अर्पण करा. महादेवांना हिरवं बेलाचं पान राम राम लिहून अर्पण करा. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या जरूर करा या तीन राशीच्या लोकांनी. त्यातली एक रास आहे मिथुन रास, दुसरी रास येते ती म्हणजे वृषभ रास आणि तिसरी रास येते ती म्हणजे कुंभ रास. या तिन्ही राशीला अतिशय महत्त्वाचे आहेत शनी आणि बुध या दोघांचे उपाय करणं, कारण तुमच्या राशी या प्रगतीपथावर आहेत दोन महिन्यासाठी, तर तुम्हाला या सगळ्याचा लाभ हा घेतलाच पाहिजे. खाण्यात सुद्धा जेवढ्या हिरव्या पालेभाज्या खाता येतील तेवढ्या खा, अगदी ग्रीन कपडे घाला, जेवढं तुम्हाला ग्रीन करता येईल तेवढं या दोनमध्ये या तीन राशींनी करा, म्हणजे तुम्हाला बुधाचे भरपूर सारे फायदे मिळतील आणि तुमची लाईफ ही सुधारेल. लक्झरी लाईफ क्रिस्टल सुद्धा या बुधाच्या चालीसाठी अतिशय उत्तम आहे. नाही तर नवग्रह चौकी दोन प्रकारची आपल्याकडे आहे, तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा हे छोटे सगळे सांगितलेले उपाय करत राहा.
तर मिथुन राशीसाठी काय होणार आहे? शनी थेट आणि बुध वक्री असे फायदेशीर ठरू शकतात, कारण शनिदेव तुमच्या राशीपासून लांब असतो, दहाव्या घरामध्ये साधारण असतो, त्यामुळं तुम्हाला यावेळी प्रगती होऊ शकते तुमची व्यवसायामध्ये, बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. त्याचवेळी नवीन न्यायालयीन प्रकरणं जर काही असतील तर त्यात तुमची जिंकू शकता तुम्ही. तुमचं कौशल्य, कुणी सर्जन असतील तर त्यांचं कौशल्यपणाला लागेल किंवा त्यातनं त्यांची वाहवा होईल किंवा जबाबदाऱ्या वाढतील, तुम्हाला प्रमोशन मिळतील. या सगळ्या गोष्टी तुमच्या राशीसाठी किंवा नवीन काही उद्योग करण्यासाठी सुद्धा हे दोन महिने तुम्हाला अतिशय उत्तम आहेत मिथुन राशीसाठी, जोवर ही चाल चालू आहे त्या. वृषभ राशीसाठी काय आहे तर सगळंच काही तुम्हाला सकारात्मक ठरू शकतं. त्यामुळं सातव्या स्थानावर तुमची रास असेल तर यावेळी तुम्हाला भागीदारीच्या कामातनं फायदा होऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला पार्टनरशिपमध्ये कोणता धंदा करायचा असेल तर तिथे तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि त्याचबरोबर प्रचंड उत्पन्न त्यामध्ये होऊ शकतं. यासोबत तुम्ही अजूनही कुठला बिझनेस, म्हणजे नोकरीत असाल तर एखादा बिझनेस चालू केलात, करायचा असेल, विचार असेल तरी तो तुमचा सक्षम होणार आहे. नेटवर्किंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ उत्तम आहे, गुंतवणूक करणाऱ्यांसाठी सुद्धा आणि शेअर मार्केटवाल्यांसाठी सुद्धा. जर या राशीचे कोणी असतील तर तुमचं नशीब चमकणार आहे, ते सुद्धा जवळजवळ पाचशे वर्षानंतर. आता तिसरी रास येते ती म्हणजे कुंभ रास. तर कुंभ राशीला शनी शनी आणि बुधाचं वक्रीकरण यानं काय ठरू शकतं तुम्हाला, तर घरात धन येऊ शकतं. घराची व्यवसाय जर करत असाल तुम्ही, घरामध्ये भरपूर सारं धन येऊ शकतं. जर व्यवसाय करत असाल तुम्ही तर अचानक तुम्हाला त्यामध्ये आर्थिक लाभ होऊ शकतात. बेरोजगार लोक असतील तर नोकरी मिळू शकते. हा काळ तुमचा कौटुंबिक जीवनासाठी अतिशय आनंदी जाऊ शकतो. घर सजवण्यासाठी, नवीन फर्निचर घेण्यासाठी तुम्ही पैसे खर्च करू शकता, कारण लक्झरीज तुमच्या आयुष्यात आली आहे तर जे काही घेतलं नाही आजपर्यंत, घेता आलं नाही ते घेण्यासाठी सुद्धा पैसा उपलब्ध होईल. तर छोटे छोटे उपाय हे जरूर जरूर करत चला. आणि इस्टेट अजून म्हणजे जमीन घ्यायचं असेल, काही घ्यायचं असेल तर सगळ्यासाठी तुम्हाला सगळे हे ग्रह, हे दोन्ही ग्रह तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतात. तसं बाराच्या बारा राशींसाठी सुद्धा सगळं बदलत असतं, पण आपल्याला तेवढा फायदा होणार नाहीये जेवढा या तीन राशींना फायदा होणार आहे. तर चला, छोटे छोटे उपाय पण सांगितले, त्याच्यावर कोणते क्रिस्टल वापरायचे तेही सांगितले. दोन्हीपैकी जे काही आपल्याला सक असेल की आपण रोज उपाय करू शकतो, उपाय पण करा. क्रिस्टल घेतला तर उपायापेक्षा सुद्धा डबल टिबल पॉवर ही क्रिस्टलमध्ये असते, कारण क्रिस्टलला तुम्हाला दिवसातनं फक्त पाच मिनिटं अफर्मेशन द्यायचे असतात आणि बाकी सगळं काम ही माझी रेकी करत असते. तर तुम्ही या प्रकारे ग्रीन ग्रीन जेड ब्रेसलेट सुद्धा तुम्ही या काळामध्ये वापरू शकता. म्हणजे ग्रीन तुम्हाला जे काही वापरता येईल ते वापरू शकता. आणि नवीन नितिका आणि लक्ष्मी यंत्र हे क्रिस्टल सुद्धा तुम्ही वापरू शकता. पाचशे वीसचा टॉवर ग्रीन वापरू शकता, इच्छापूर्ती टॉवर वापरू शकता. म्हणजे खूप सारे क्रिस्टल पण आहेत त्याला की ते तुम्ही वापरू शकता आणि खूप सारे छोटे छोटे उपाय सुद्धा आहेत तुम्हाला, तेही तुम्ही करू शकता. गोशाळेमध्ये जाऊन येत चला, या दोन महिन्यामध्ये गोशाळेमध्ये जात जा, हिरवा चारा गाईला घालत जा. त्याचप्रमाणे कावळा कुठं दिसला तर कावळ्याला सुद्धा जरूर घास घालत जा. काळं कुत्रं दिसलं त्याला सुद्धा तुम्ही चपाती घालत जा. छोटी छोटी मुलं दिसली तर त्यांना चॉकलेट, टॉफी असं काहीतरी दान करत जा, किंवा एखाद्या अंगणवाडीमध्ये जाऊन एखादा टॉफीचा पुडा द्यायचा जिचा कलर हिरवा असेल, ज्याचा कलर हिरवा असेल असं छोट्या मुलांना तुम्ही काही खाऊ देऊ शकता. यानं सुद्धा बुधग्रह हा आपला स्ट्रॉंग होतो. दोन्हीही करू शकता, क्रिस्टलही वापरू शकता, हे छोटे छोटे उपाय सुद्धा करू शकता. किन्नर कुठं दिसले तर त्यांना रुपया द्या, तो माघारी घ्या. किन्नरांना जर दान करायचं झालं तर हिरवी नोट पन्नासची ती दान करा. दहा वीस रुपये कधीही दान दान करू नका या दोन महिन्यामध्ये तरी कमीत कमी त्यांना त्यांचा रंग द्या, म्हणजे बुधग्रह. कारण किन्न बुधग्रह हा थोडासा किन्नर या लोकांसाठी आहे. त्याची गोष्ट मी तुम्हाला मागं पण एकदा विचारलं होतं की मी गोष्ट तुम्हाला सांगू का बुधग्रहाची. परत कधीतरी आपण बुधग्रहाचा जन्म कसा आहे, कुणाचा आहे, ते सगळ्या गोष्टी आपण सांगूया तुम्हाला. तर किन्नर लोकांना मानला जातो हा बुधग्रह, स्ट्रॉंग होतो. किन्नर लोकांना जर आपण काही दानधर्म केलं तर आपला हा ग्रह स्ट्रॉंग होतो. आणि हे जे दोन महिने युनिव्हर्सनं तुम्हाला दिलेले आहेत, पाचशे वर्षाच्या नंतर असा काळ आलेला आहे की शनी आणि बुध ही मैत्री त्यांची असून ते एकत्र स्वरूपात आहेत आणि बुध वक्री होत आहेत. तर हे कधीतरी घडतं, तसंच घडलंय. त्यामुळे या तीन राशींना अतिशय फायदा होणार आहे आणि बारा राशींनी सुद्धा याचा उपयोग करून घ्यावा. फार फायदा आपल्याला नाही, पण थोडाफार तरी फायदा या उपायांनी आपल्याला नक्कीच होईल. तर चला, आजचा व्हिडिओ हा माहितीपूर्ण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांनी छान छान कमेंट करा. मी परत एकदा सॉरी बोलते की मा मला आठवड्याचं भविष्य यावेळी पण सांगता आलं नाही. इतक्या कमेंट तुमच्या व्हॉट्सअपला भरलेल्या, ताई व्हिडिओ कर व्हिडिओ कर, पण नाही करता आला. मी या रविवारी परत प्रयत्न करेल की मला तेवढा वेळ मिळेल आणि मी व्हिडिओ तुमच्यासाठी जरूर जरूर करेल. तर या चॅनलवर असंच प्रेम करत राहा.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर. तुम्हाला जर काहीही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधायचा. थोडासा उशीर होऊ शकतो पण एक हजार टक्के काम तुमचं होणारच होणार आहे. तुम्हाला जर श्रद्धा, सबुरी आणि विश्वास असेल तर वरती दिलेल्या नंबरवर तुम्हाला जे काही मागवायचं असेल ते तुम्ही मागवू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.